मित्रांनो, तूळ राशीचे होळी आणि होळी नंतरचे संपूर्ण राशी भविष्य कसा असेल? होळीचा सण आणि होळी नंतरचे दिवस तूळ राशीच्या लोकांसाठी, त्यांच्यासोबत कोणत्या गोष्टी होतील, कोणत्या गोष्टी होणार नाही, त्यांनी काय करावे, काय नाही करावे, याबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची तूळ राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे तूळ राशीचे संपूर्ण होळी आणि होळीनंतरचे राशी भविष्य. मित्रांनो, प्रेमाच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी चांगला आहे. जोडीदाराला तुम्ही खुश ठेवाल. तुम्हा दोघांनाही एकमेकांची काळजी घ्यावी लागेल आणि वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात एकमेकांना पाठिंबा द्यावा लागेल. काही प्रेम प्रकरणांमध्ये जिथे ब्रेकअप होणार होते तिथे गोष्टी पुन्हा रुळावर येतील आणि सामान्य होऊ लागतील. या काळात तुमच्या व्यावसायिक ध्येयांवर लक्ष केंद्रित करा, तुम्हाला चांगला नफा मिळेल. वकील आणि आरोग्य सेवा करणाऱ्यांचा नवीन आठवडा हा नवीन काळ चांगला राहणार आहे. मीटिंगमध्ये नवीन कल्पना घेऊन या आणि त्या दृष्टीने काम करत राहा, तुम्हाला फायदा होईल. कार्यालयीन राजकारण आणि गप्पांपासून सावध राहा, ज्यामुळे तुमच्या कामाच्या क्षमतेवर परिणाम होऊ शकतो. मॅनेजरच्या गुड बुक्समध्ये राहण्याचा प्रयत्न करा आणि प्रत्येक वादापासून दूर राहा. ज्या लोकांना नोकरी बदलायची आहे ते दुसरीकडे अर्ज करू शकतात, कारण लवकरच तुम्हाला मुलाखतीसाठी कॉल येऊ शकतो. आर्थिकदृष्ट्या आठवड्याची सुरुवात तुमच्यासाठी चांगली नाही. गुंतवणूक किंवा कोणतेही नवीन व्यवसाय करणं टाळावं. या काळात कोणतेही नवीन व्यवसाय सुरू करू नका. तूळ राशीच्या लोकांनी या काळात दानधर्मासाठी पैसे द्यावेत. कुटुंबातील भावा-बहिणींसोबत संपत्तीचे वाद संपतील. या काळात आर्थिक समस्या जाणवतील, परंतु त्यांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होणार नाही. तूळ राशीच्या लोकांना एक चांगली आहार योजना बनवावी लागेल, ज्यामध्ये तुम्ही हिरव्या भाज्या, पालेभाज्या, फळं खाऊ शकतात. काही महिलांना श्वसनाचा त्रास जाणवू शकतो. खेळाडूंना किरकोळ समस्या होऊ शकतात. सांधेदुखीच्या त्रासाबद्दल काळजी घ्या आणि भरपूर पाणी पिया, अल्कोहोल टाळा. हे होतं तूळ राशीचं होळी आणि होळीनंतरचं संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.